नमस्कार. अचानकपणे अर्णवला ड्रॉवरमध्ये काही फोटोज सापडतात. ते फोटोज अर्णव पाहतो आणि हादरतो, कारण त्या फोटोमध्ये अर्णवच्या वडिलांच्या खांद्यावर ईश्वरीच्या आईने हात ठेवलेला असतो. म्हणजे या ईश्वरीच्या आईमुळेच माझ्या आईला आत्महत्या करावी लागली आहे असा प्राथमिक संशय अर्णवला आलेला असतो आणि अर्णव खूपच डिस्टर्ब होतो. अशातच आता अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी काय काय आहे का हे सगळं? त्यावर ईश्वरीने ते फोटो पाहिल्यावर ती स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, हे फोटो कसे काय अर्णव सरांच्या हाती लागले? मी तर त्या ड्रॉवरमध्ये लपवून ठेवले होते. देवा देवा, आता काय उत्तर देऊ मी अर्णव सरांना, असा विचार ईश्वरी करत असते. त्याच वेळेला अर्णव म्हणत असतो, ईश्वरी मी तुझ्याशी बोलतोय, सांग मला काय आहे हे सगळं? त्यावर मात्र ईश्वरीला नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि अर्णव लगेचच ईश्वरीला म्हणत असतो, तुला नाही सांगायचंय ना, थांब मीच जाऊन काकूंशी बोलणार आहे. आणि अर्णव घरातून बाहेर पडत असतो. त्याच वेळेला ईश्वरी म्हणत असते, थांबा अर्णव सर, मला देखील काही प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची आहेत, त्यामुळे हे फोटोज मी तुमच्यापर्यंत हाती लागू दिले नव्हते. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, चला मी देखील येते. आता ईश्वरी आणि अर्णव ईश्वरीच्या आईच्या घरी जायला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय घरातून असं लगबगीने का बाहेर पडले अर्णव ईश्वरी असा विचार वल्लरी करत असते आणि वल्लरी स्वतःशी बोलत असते, काही मोठी गडबड तर होणार नाहीये ना? आणि समजा झाली तर मात्र या गडबडीतून स्वतःला कसं सावरायचं आहे याचा विचार लवकरात लवकर मला करावा लागेल. इकडे आपण पाहतोय ईश्वरीच्या घराजवळ पोहोचलेल्या अर्णवच्या गाडीला पाहून ईश्वरीची आई स्वतःशी बोलत असते, आले दोघं आले. आणि अशातच थेट दार उघडताच ईश्वरी समोर ईश्वरीची आई म्हणत असते, काय ग येशू, काही कळवलं नाहीत, अचानक आलात दोघं. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई काय आहे हे सगळं? ईश्वरीची आई म्हणत असते, कुठे काय? आणि अशातच ईश्वरीने तिच्या हातातील ते फोटोज स्वतःच्या आईला दाखवत याबद्दल बोलते मी असं म्हटलेलं असतं. आणि अशातच आता थेट ईश्वरीची आई ते फोटो पाहून चांगलीच हादरलेली असते आणि तेवढ्यात ती काहीच बोलत नाहीये. त्यावर अर्णव म्हणत असतो, काकू काकू काय आहे सगळं? त्यावर मात्र ईश्वरीच्या आईने अर्णवचा वाढलेला आवाज पाहून ईश्वरीची आई म्हणत असते, अर्णव बाळा, याबद्दल तुला जाणून घेण्याची इतकी उत्सुकता काय आहे? काय संबंध आहे तुझा या फोटोशी? आता ईश्वरीच्या आईने असं म्हणताच ईश्वरी म्हणत असते, आई बहुतेक तुला हे माहिती नाहीये का, या फोटोमधील व्यक्ती अर्णव सरांचे वडील आहेत. त्यावर मात्र ईश्वरीची आई चांगलीच हादरते आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, काकू मी म्हणून विचारतोय काय आहे सगळं? माझ्या आईला आत्महत्या करावी लागली होती, त्याला कारणीभूत तुम्ही आहात असं मी समजू का? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, थांब अर्णव, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. आज या फोटोबद्दल सगळं काही सत्य मी तुम्हा दोघांसमोर अगदी रोखठोकपणे सांगणार आहे. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, आई म्हणजे जे दिसतंय त्यापेक्षा वेगळं सत्य आहे का? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, हो बाळा, जे दिसतंय तसं नाही आहे, तर हे असं क्रिएट करण्यात आलं आहे, असा देखावा तुमच्यासमोर सादर करण्यात आला आहे फक्त आणि फक्त मला बदनाम करण्यासाठी. त्यावर अर्णव म्हणत असतो, कोणी कोणी केलं हे सगळं आणि काय आहे हे सगळं सत्य? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, खरं तर मला हे सत्य कोणालाच सांगायचं नव्हतं, पण आज जेव्हा मला कळतंय ही मोठी प्रतिष्ठित व्यक्ती तुझे वडील आहेत, तर यांच्याबद्दलचं खरं सत्य मला तुला सांगायचंच आहे. पण लक्षात ठेव, या सगळ्याची सुरुवात अगदी तुझ्या घरापासून होते. त्या काळी मला कामाची खूप गरज होती. मला नोकरी मिळावी म्हणून मी या ठिकाणून त्या ठिकाणी फिरत असे, पण शेवटी नोकरी मला ज्या ठिकाणी लागणार होती ते तुझं घर आहे हे मला कधीच माहिती नव्हतं. कारण ज्या व्यक्तीने मला नोकरी दिली होती ते तुझे वडील आहेत हे मला आत्ता कळतंय. पण लक्षात ठेव, या सगळ्या प्रकरणामध्ये मला आणि तुझ्या वडिलांना बदनाम करण्याचं काम त्या एका बाईने केलंय. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई कोण आहे ती बाई? त्यावर मात्र आता अर्णवची ही जी सासू असते म्हणजेच ईश्वरीची आई, ती म्हणत असते, खरं तर त्या बाईचं नेमकं नाव गाव मला नाही माहिती, पण खरंच ती जर माझ्या समोर आली ना तर मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकते की या बाईने सगळं केलंय म्हणून. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, काकू पण असं कसं आपण शोधणार त्या बाईला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर माझ्याकडे एक आयडिया आहे, त्या आयडियाने आपण नक्कीच त्या बाईपर्यंत पोहोचू शकतो. त्यावर ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय आहे ती आयडिया? अर्णवला आता सांकेतिक भाषेमध्ये ईश्वरीने त्या आयडियाबद्दल सांगताच अर्णव म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता सगळं काही मॅनेज करतो मी. आणि लगेचच आता अर्णवने त्याच्याच ओळखीच्या एका स्केच आर्टिस्टला बोलवलेलं असतं आणि अशातच आता थेट ईश्वरीच्या आईला अर्णव म्हणत असतो, काकू ती बाई नेमकी कशी दिसते याचं तुम्ही फक्त वर्णन करा. हा स्केच आर्टिस्ट सगळं काही बरोबर त्या बाईचा चेहरा तुमच्यासमोर रेखाटेल. आणि अशातच आता तो स्केच आर्टिस्ट आल्यावर अर्णवच्या सासूने म्हणजेच ईश्वरीच्या आईने तंतोतंत त्या वल्लरीचं वर्णन सांगितल्यामुळे जो काही चेहरा, जे काही चित्र त्या स्केच आर्टिस्टने रेखाटलेलं असतं ते पाहून मात्र अर्णव आणि ईश्वरी हादरतात. अर्णव म्हणत असतो, काकू काकू तुम्ही ठीक आहात ना? तुम्ही हे कोणाचं वर्णन करताय माहिती आहे का तुम्हाला? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, अर्णव बाळा, मी जे काही वर्णन केलं आहे ते अतिशय योग्य आहे. या बाईला कित्येक वर्ष झाली मी पाहिलं नाहीये, पण अगदी हीच बाई होती. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, काकू तुम्हाला माहिती आहे का ही बाई कोण आहे ती? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, अर्णव याचा अर्थ या बाईला तू ओळखतोयस तर. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अगं आई असं काय बोलतेस तू, हीच तर अर्णव सरांची मामी आहे. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, काय ही बाई तुझी मामी आहे? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, हो काकू. त्यावर आता ईश्वरीच्या लक्षात आलेलं असतं की आजपर्यंत आईसमोर वल्लरी म्हणजेच अर्णवची मामी का नाही आली, याचा अर्थ नक्कीच या वल्लरीच्या मनात काहीतरी पाप दडलेलं आहे. आणि अशातच आता थेट अर्णव म्हणत असतो, काकू हेच जर सगळं खरं आहे तर तुम्ही आत्ताच्या आत्ता प्लीज माझ्याबरोबर माझ्या घरी चला. त्यावर आता अर्णव बरोबर घरी जाण्यासाठी ईश्वरीची आई तयार झालेली असते. आणि अशातच आता अचानकपणे अर्णव ईश्वरीबरोबर आलेली अर्णवची सासू म्हणजेच ईश्वरीची आई आज पहिल्यांदाच वल्लरीला भेटणार असते. आणि अशातच आता थेट अर्णवने जोरजोरात आवाज द्यायला सुरुवात केलेली असते, वल्लरी मामी, वल्लरी मामी खाली ये. अशातच आता अर्णवचा मामा स्वतःशी बोलत असतो, अर्णव एवढ्या मोठमोठ्याने का बोंबलतोय आज? काय गे वल्लरी, काय केलंस काय तू? त्यावर वल्लरी म्हणत असते, तुमचं ना आपलं नेहमीच काहीतरी, अहो काय करीन मी, आणि काय झालंय काय तुमच्या या भाच्याला? आणि अशातच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, चल खाली जाऊन बघूया. अशातच आता अर्णवचा मामा आधी खाली येतो. तो म्हणत असतो, काय रे अर्णव, काय झालंय काय, का ओरडतोय इतक्या मोठ्याने तू? त्यावर आता अर्णव म्हणत असतो, मामा कुठे आहे मामी? त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, येते ती. आणि अशातच अर्णवच्या मामाचं लक्ष ईश्वरीच्या आईकडे जातं.
आणि तो म्हणत असतो, काय हो ताई, तुम्ही अचानकपणे इथे? त्यावर लगेचच आता थेट मागून आलेल्या वल्लरीला पाहून ईश्वरीची आई म्हणत असते, अर्णव, हीच ती बाई ज्यामुळे इतकी वर्ष मला बदनामी सहन करावी लागली. त्यावर लगेचच आता वल्लरी ईश्वरीच्या आईला पाहताच आत पळत सुटते आणि अशातच अर्णवच्या लक्षात आलेलं असतं पाणी इथेच कुठेतरी दडलंय. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, मामी तुझं सत्य आमच्या समोर आलंय, आता पळून काहीच उपयोग नाहीये, ये इकडे. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णवचा मामा म्हणत असतो, अर्णव मला सुद्धा कळू दे नेमकं काय केलं या वल्लरीने. आता सांकेतिक भाषेमध्ये अर्णव सगळं काही मामाला सांगतो आणि अर्णवचा मामा हादरतो. तेवढ्यात आपण पाहतोय ईश्वरीने आता थेट वल्लरीच्या रूममध्ये जाऊन वल्लरीचा हात धरून तिला बाहेर आणलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, अ मामी काय केलं तुम्ही हे सगळं? तुम्हाला हे सगळं करताना लाज वाटली नाही? तुम्ही माझ्या आईला बदनाम केलात, अर्णव सरांच्या वडिलांना बदनाम केलात आणि त्यामुळे अर्णव सरांच्या आईला अक्षरशः आत्महत्या करावी लागली. त्यावर लगेचच आता वल्लरीला समोर आणताच अर्णवच्या सासूने सटासट वल्लरीचं थोबाड फोडलेलं असतं. वल्लरी म्हणत असते, काय गे ए सुप्रिया, स्वतःला शाणी समजतेस का? लक्षात ठेव कुठे उभी आहेस तू, आम्ही तुझ्यापेक्षा खूप श्रीमंत आहोत. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ए मामी तुझ्यापेक्षा खूप श्रीमंत आहोत कोणाला बोलतेस तू? माझ्या बायकोच्या आईला? लक्षात ठेव इथे तुझी काहीच प्रॉपर्टी नाही आहे आणि तुला जर असं वाटत असेल ना तू केलेल्या चुकीबद्दल तुला माफी हवी असेल तर माफी माग. त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, अर्णव काय डोक्यावर पडलायस का तू? हिला माफ करणार तू? आताच्या आत्ता पोलिसांना बोलवून हिला थेट तुरुंगात पाठव. त्यावर वल्लरी म्हणत असते, काय हो माझा नवरा आहात की काय तुम्ही, काय करताय? स्वतःच्या बायकोलाच तुरुंगात पाठवणार तुम्ही? त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, तुझी लायकीच ती आहे, ज्याप्रमाणे कांड केलेस ना तू, तुला पोलिसात नेऊन चांगलंच जेरबंद केलं पाहिजे. त्यावर लगेचच आता ईश्वरीची आई म्हणत असते, ईश्वरी या बाईला ना खरंच पोलिसात दिलं पाहिजे, या बाईमुळेच अर्णव सरांच्या आईला आत्महत्या करावी लागली आहे, ही बाई खुनी आहे खुनी. असं म्हणताच आता थेट अर्णव म्हणत असतो, मामा मला माफ कर, पण तुझ्या बायकोला काही केल्या आता मी असं सोडू शकत नाही, तिला मी पोलिसात देणारच. त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, अरे मला सुद्धा तेच हवंय, मी फक्त इतके दिवस इतकी वर्ष शोधत होतो काहीतरी प्लस पॉईंट मिळावा आणि मिळाला. आता तर हिला मी सोडतच नाही. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता अर्णवच्या मामाने थेट पोलिसांना बोलवलेलं असतं आणि या वल्लरीला पोलिसात दिलेलं असतं. वल्लरी म्हणत असते, या सगळ्या प्रकरणामागे मी एकटीच नाहीये, तर ही सुप्रिया सुद्धा आहे. या सुप्रियानेच अर्णवच्या वडिलांना आपल्या प्रेमात वेडं केलं होतं. त्यावर सुप्रिया म्हणत असते, नालायके गप्प बस. त्यावर वल्लरी म्हणत असते, काय गप्प बसू, त्या फोटोमध्ये स्पष्ट दिसतंय अर्णव सरांच्या वडिलांच्या खांद्यावर तू हात ठेवलायस. त्यावर लगेचच आता ईश्वरीची आई म्हणत असते, अगं त्याआधी काय घडलं होतं हे सगळ्यांना सांगणं तर राहिलंच, आत्ता मी सांगते. त्या दिवशी या बाईने कॉफीमध्ये असं काहीतरी मिसळलं होतं ज्याने अर्णव सरांच्या वडिलांना त्रास झाला होता आणि त्यानंतर त्यांची काळजीपोटी मी त्यांची काळजी करत होते आणि त्याचवेळी या बाईने तो फोटो खेचला. त्यावर लगेचच आता अर्णव खूपच चिडतो आणि तो साटकन वल्लरीच्या कानाखाली देतो. अर्णव म्हणत असतो, खरं तर या बाईला इतकी वर्ष आम्ही पोसलं, आमची चूक झाली. खरंच मामा, अरे कुठून उचलून आणलीस तू या मामीला, तुला दुसरी कोणती बाई भेटली नाही का? त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, अरे भाच्या झाली चूक, मला नव्हतं माहिती की माझ्या बहिणीला माझ्याच बायकोमुळे आत्महत्या करावी लागेल. अरे या बाईला तर मी आता माझ्या डोळ्यासमोर पण ठेवू इच्छित नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालती पाड. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, मामा नुसतं चालती पड नाही, आलेल्या पोलिसांबरोबर हिला जाऊ दे, हिला खडी फोडायला पाठव, हिला कळलं पाहिजे हिने काय चूक केली आहे ती. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, अंजली अगं असं काय करतेस तू, अशा पद्धतीने आपल्याच घराण्याची बदनामी होईल. त्यावर मात्र अंजली म्हणत असते, आपल्या घराण्याची नाही तर तू तुझ्या लायकीत राहा, एक गोष्ट लक्षात ठेव, बदनामी तू स्वतःमुळे करून घेतली आहेस आणि माझ्या आईला आत्महत्या करावी लागली फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. ईश्वरीच्या आईला बदनाम व्हावं लागलं फक्त तुझ्यामुळे. तुला काय वाटलं या सगळ्या प्रॉपर्टीवर हक्क सांगण्यासाठी तू काही करशील? अगं तुझी लायकी तरी आहे का? असं आता अंजलीने म्हणताच ईश्वरी म्हणत असते, अंजलीताई अंजलीताई हळू बोला, तुम्ही आता दोन जीवांचे आहात, तुम्हाला आता इतकं कठोर नाही वागलं पाहिजे. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, बघ मामी बघ, या ईश्वरीमुळे आज मला खरंच एक आपलंसं वाटतंय, पण तू आपली असून सुद्धा आपलीशी वाटत नाहीयेस. आणि अशातच आता अर्णवला शेवटी अर्णवचा मामा म्हणत असतो, बघ बचा, काय करायचं ते कर, या बाईबरोबर तर मला राहायचं नाहीये. त्यावर ऐश्वर्याची आई म्हणत असते, अर्णव, जो काही मनस्ताप तुला सहन करावा लागला आहे त्यासाठी मी तुझी माफी मागते. अर्णव म्हणत असतो, काकी तुम्ही का माफी मागताय? खरं तर यात तुमची काही चूक नाहीये, तुम्ही माफी मागू नका. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, असं कसं? खरं तर या सगळ्या प्रकरणात आत्तापर्यंत जे काही घडलंय त्या घटनेला आत्तापर्यंत मी नाही समजून घेतलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.